नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील निमगाव पाटी येथे आहोत. उद्या या मैदानावरती युवा नेते साहिल आतार आणि सत्यशोधक प्रतिष्ठान पिसेवाडी यांच्या वतीने इथं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण आताच मैदान वगैरे बघितलेलं आहे आणि अं, त्या प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी वगैरे आपल्या बरोबर आहेत. उद्या जे बैलगाडा शर्यत होणार आहे त्याचं जे समालोचन करणारे आपल्याबरोबर अं, वाघमोडे सर आहेत. सर, अं, कशी तयारी असणार आहे उद्या?
या ठिकाणी साहिलभाई अत्तार यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य असं महात्मा फुले जयंतीनिमित्त एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी आयोजित केलंय आणि या मैदानासाठी सुंदर असं या ठिकाणी बक्षीस देखील ठेवलेलं आहे. प्रथम क्रमांकाला एक्कावन्न हजार, द्वितीय एकतीस हजार, तृतीय एकवीस, चतुर्थ पंधरा, पंचम अकरा, सहाव्याला सात आणि सातव्याला पाच हजार. आणि या मैदानामध्ये इतकं असं अतिशय सुंदर असं मैदान या ठिकाणी बनवलंय त्यांनी की आदत वासरांना एक अतिशय चांगलं व्यासपीठ या ठिकाणी तयार करून दिलेलं आहे. साहिलभाई यांच्या माध्यमातून या ठिकाणी आदत वासरांसाठी पळण्यासाठी एक नंबरचं रान आहे इथं आणि जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी येऊन या मैदानावरती येऊन शोभा वाढ शोभा वाढवायची मैदानाची आणि जास्तीत जास्त नोंद करून उद्याच्या मैदानाला या ठिकाणी येऊन आपल्या सर्व या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असेल, या ठिकाणी पशुवैद्यकीय डॉक्टर असतील, या ठिकाणी जे अखिल भारतीय संघटनेने जे नियम घालून दिलेत ते सर्व नियमांचं या ठिकाणी म, पालन करूनच हे मैदान होणार आहे. इथं कुठलाही बदल केला जाणार नाही. जे अखिल भारतीय बैलगाडी बैलगाडी संघटनेला जे नियम आहेत, समजा कुठलेही असू द्या, खाली कॅमेरा आहे, वर वरती दोन कॅमेरे आहेत, म्हणजे निकालाला देखील एकदम पारदर्शक असणार आहे. आज सर्व चिट्ट्या पिट्ट्या सर्व सर्वांसमोर लॉट काढले जाणार आहेत. इथं कुठलेही कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय होणार नाही, असं हे मैदान उद्याच होणार आहे.
नक्कीच सर, धन्यवाद. ठिकाणी आपल्या बरोबर विजय विजरगावचे नेते काळे साहेब आहेत. अं, खरं तर तुमच्या गावामध्ये बैलगाडा शर्यतीचं प्रथम वर्ष आहे. अं, कसं गावाच्या वतीने काय नियोजन आहे?
गावाच्या वतीने येथे प्रेक्षकांना सावलीचं नियोजन केलेलं आहे, पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे. ही सर्व साहिलबाई आतार यांच्या माध्यमातून एक नंबरचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरी सर्वांनी ह्याचा आनंद लुटून घ्यावा.
धन्यवाद, धन्यवाद. या अं, बैलगाडा शर्यतीचे आयोजक युवा नेते साहिलभाई आत्तार आपल्या बरोबर आहे. भैया, उद्याच्या या बैलगाडा शर्यतीसाठी अं, कोण कोण मान्यवर उपस्थित राहणार आहे?
विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब, आ- जानकर साहेब आणि ravikanttupkar साहेब आणि खासदार साहेब हे उद्याच्याला मैदानात हजर राहणार आहेत. आणि बैलगाड्या, माझं आव्हान आहे सगळ्या बैलगाड्या शौकिकांना की जास्तीत जास्त आपण निमगाव पाटीचं मैदान, आता बोललेत निमगाव पाटीचं मैदान आदत एक आदत एक बैल, इतकं भारी नियोजन केलेलं आहे की माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवून आणि आ- आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोकांनी त्याचा आनंद घ्यावा, एवढंच मी माझ्या वतीने सांगतो.
नक्कीच उद्या होणारं जे अं, निमगाव पाटी मधील जे अं, बैलगाडा शर्यतीचं जे मैदान आहे, इथं अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आजूबाजूचे सगळे बैलगाडा शौकीन बघण्यासाठी येणार आहे. यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने सोयी पण केलेली आहे. अतिशय चांगलं मैदान अ, या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर हे ऐतिहासिक मैदान अ, मैदान आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली याच ठिकाणी अ, ज्याची जगविख्यात चर्चा झाली होती, इथं आनंद यात्रा भरली होती आणि त्याच जागेवर हे अ, साहिल आतार आणि सत्यशोधक प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात येणारे हे बैलगाडा अ, शर्यतीचं हे ठिकाण आहे. अ, आम्ही आवाहन करतो की या कार्यक्रमासाठी अ, माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, विधान परिषदेचे आमदार अ, रणजितसिंह मोहिते पाटील, माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, पंचायत समिती माळशिरसचे माजी उपस उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्यासह शेतकरी नेते ravikanttupkar यांच्यासह माळशिरस तालुक्यातील प्रमुख मान्यवर नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. तरी या बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी, हा बैलांचा थरार पाहण्यासाठी आपण उद्या या मैदानावर उपस्थित राहाल. धन्यवाद.
तसेच महात्मा फुले जयंतीनिमित्त मौजे निमगाव पाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, एक आदत एक बैल मैदान. प्रथम क्रमांकासाठी एकावन्न हजार, द्वितीय एकतीस, तृतीय एकवीस, चतुर्थ अकरा, पंचम पंधरा आणि सहाव्याला सात आणि सातव्याला सात हजार. मौजे निमगाव पाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ला एक आदत एक बैल मैदान.